नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सहकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सहकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जो मागील आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्या व्हिडिओ अपलोड करण्याचं कारण असं की बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जेही कामगार आहेत त्या कामगारांना मोफत संच वाटप आणि पेटी वाटप हे अनुदान 100% महाराष्ट्र सरकारकडनं कामगारांना दिल्या जात आहे. तर त्याची नोंदणी आपण कशा पद्धतीने करायची आहे व कशा पद्धतीने संपूर्ण डिटेल्स फिल करून आणि कागदपत्र काय लागतील त्याची संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओप्रमाणे बघितले. पण मागील व्हिडिओमध्ये फक्त आपण एवढंच बघितलंय की बांधकाम कामगार नोंदणी कशा पद्धतीने आपल्याला करायची. नोंदणी केल्यानंतर जेव्हा तुम्ही पूर्ण फॉर्म पूर्णपणे सबमिट करतात आणि सबमिट केल्याच्या नंतर जेव्हा तुम्हाला your application successfully म्हणून एक पॉपअप आणि तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक तुम्हाला पोच पावती क्रमांकसुद्धा मिळतो. तर त्याच ठिकाणी हा जो योजने रिगार्डिंग जे तुम्ही नोंदणी करणार आहात ती नोंदणी पूर्णपणे त्या ठिकाणी डन होत नाही. तर या योजनेसाठी तुम्हाला कमीत कमी 1 रुपयाचे पेमेंट करणं बंधनकारक आहे. तर ते पेमेंट केल्यानंतर तुम्हाला या योजनेचे किंवा या स्कीमची रिसिप्टसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ते पोच पावती किंवा रिसिप्ट तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार व या योजनेसाठी तुम्हाला 1 रुपयाचे पेमेंट कशा पद्धतीने करायचे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता तुम्ही पुढील प्रमाणे लक्ष देऊन बघा. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने एक नवीन टॅब ओपन होईल, ज्यामध्ये परत तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि करंटली यूज नंबर, तर तुम्ही नोंदणी करत असताना जो आधार कार्ड नंबर टाकलाय आणि जो मोबाईल क्रमांक टाकलाय करंटली युजेड मोबाईल नंबर, तोच तुम्हाला या ठिकाणी फिलअप करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर तुम्ही एंटर केल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या बटनावर, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर आता जेव्हा तुम्ही प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल क्रमांक असणार त्या मोबाईल नंबरला तुम्हाला एक 6 अंकी OTP आलेला असेल तर तो OTP तुम्हाला या ठिकाणी दर्ज करून घ्यायचा आहे. जो तुमचा 6 अंकी OTP आलेला आहे तो OTP तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की OTP enter केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्यासमोर फर्स्ट ऑफ ऑल जो फॉर्म आपण फिलअप केला आहे, म्हणजे जे नोंदणी केली बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जेही आपण नोंदणी केलेली आहे त्या नोंदणी अंतर्गत जेही फॉर्म भरलेले आहेत त्या फॉर्मची डिटेल्स आणि या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो तुमच्यासमोर अशा पद्धतीने प्रोफाईल म्हणून ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे की ॲप्लिकंट स्टेटस जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पेंडिंग दाखवत आहे आणि रजिस्ट्रेशन स्टेटस आणि नेक्स्ट रिन्युअल डेट्स हे पण तुम्हाला या ठिकाणी NA दाखवत आहे, म्हणजे पेंडिंगच दाखवत आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की 1 रुपयाचं सर्वात अगोदर पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्याच्या नंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे ते काही वेगळं म्हणजे की ॲक्टिवेट म्हणून आपल्याला दिसून येईल. जिथपर्यंत ॲप्लिकेशन स्टेटस हे ॲक्टिवेट म्हणून आपल्याला शो होत नाही तिथपर्यंत हा पूर्णपणे फॉर्म सबमिट झालेला नाही आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपण पेमेंट कशा पद्धतीने करायचे त्याची प्रोसेस पुढीलप्रमाणे बघणार आहे. तर पेमेंट आपल्याला पुढीलप्रमाणे अशा पद्धतीने करायचे. तुम्ही थोडंसं स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने काही ऑप्शन येतात. जेव्हा तुम्ही प्रोफाईलवरती OTP submit केल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही प्रोफाईलवर येतात तेव्हा तुमच्यासमोर स्क्रोल केल्यानंतर other details, document, residential address, permanent address, family details, bank details, employer details आणि 90 डेजचं तुमचं सर्टिफिकेट, रिन्युअल, क्लेम आणि पेमेंट डिटेल्स. त्यानंतर आपण थोडंसं स्क्रोल करतो तर या ठिकाणी तुम्हाला रिसिप्ट डाउनलोड किंवा रिन्युअल रिसिप्ट डाउनलोड अशा पद्धतीने कुठलाच ऑप्शन शो होत नाही. तर आपल्याला सर्वात प्रथम काय करायचं आहे, पेमेंट डिटेल्स या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. पेमेंट डिटेल्स या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर
थोड्या प्रमाणात लोडिंग होईल आणि लोडिंग झाल्याच्या नंतर पेमेंट link अशा पद्धतीने तुमच्यासमोर शो होणार. पेमेंट लिंकला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत तुमचा आधार कार्ड नंबर आणि करंटली युजेड मोबाईल नंबर जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. करंटली युजेड जो मोबाईल नंबर आहे जो सेम तुम्ही टाकला आहे तोच तुम्हाला टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेंड OTP या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर जो OTP आला असेल तो OTP परत तुम्हाला एंटर करायचं आहे. एंटर केल्याच्यानंतर व्हॅलिडेट OTP या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हॅलिडेट OTP या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंट डिटेल्स तुमच्यासमोर अशा पद्धतीने शो होणार. तुमचं वर्कर नेम्स वगैरे ऑन ऑल प्रोफाईल डिटेल्स तुम्हाला दिसेल आणि खालती तुम्ही बघू शकतात की तुम्हाला मेक पेमेंट्स म्हणून तुम्हाला शो होत असेल. तर या ठिकाणी जे मेक पेमेंट्स म्हणून तुम्हाला शो होत आहे तिथे तुम्हाला डायरेक्टली क्लिक करून घ्यायचं आहे. मेक पेमेंट या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक न्यू पॉपअप ओपन होईल. ते या ठिकाणी तुम्हाला क्रेडिट कार्ड्स म्हणजे 1 रुपयाचं पेमेंट करण्यासाठी पेमेंट ऑप्शन तुम्हाला शो होत आहे, ज्याच्यामध्ये credit card, net banking, UPI wallet, तर QR code. तर या ठिकाणी आपण QR code select करून घेऊया. मेक पेमेंट टू 1 रुपीज याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत एक असं नवीन इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुमच्यासमोर एक QR code open होईल. आता या QR कोडला तुम्हाला स्कॅन करून 1 रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. 1 रुपयाचं तुम्ही पेमेंट करून घेतल्याच्या नंतर तुम्ही UPI पद्धतीने फोनपे, गुगल पे कुठल्याही माध्यमाने तुम्ही स्कॅन करून पेमेंट करून घेऊ शकतात. फक्त तुम्हाला 1 रुपयाचं या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. 1 रुपयाचं तुम्ही पेमेंट केल्याच्या नंतर या ठिकाणी ॲटोमॅटिकली जे तुमच्यासमोर लोडिंग होणार आणि पेमेंट सक्सेसफुली अशा पद्धतीने एक तुमच्यासमोर पॉपअप येईल. त्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला प्रोफाईल डिटेल आणि त्यानंतर your form is activate म्हणून दाखवेल. त्यानंतर परत तुम्हाला होम पेजला येऊन त्याच ठिकाणी परत तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे कन्स्ट्रक्शन अँड वर्कर व्ह्यू प्रोफाईलवरती आणि आधार कार्ड नंबर परत तुम्हाला एंटर करून घ्यायचं आहे. आता आधार कार्ड नंबर आणि मोबाईल नंबर परत तुम्हाला एंटर यासाठी करायचे की आपण जे पेमेंट केलं आहे त्या पेमेंटची आपल्याला रेसिपी या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची आहे. तर तुम्ही टाकल्यानंतर OTP येईल, तो OTP परत तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. OTP enter केल्यानंतर व्हॅलिडेट OTPवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर परत तुमच्यासमोर तशाच पद्धतीने तुमची प्रोफाईल शो होणार. प्रोफाईल शो झाल्यानंतर खालती स्क्रोल डाऊन करायचं आहे. पेमेंट डिटेल्स या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पेमेंट डिटेल्स या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर प्रिंट कॅश रिसिप्ट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रिंट कॅश रिसिप्ट या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक तुमची जे रिसिप्ट जनरेट झाली ते रिसिप्ट तुमच्यासमोर अशा पद्धतीने शो होणार. हे इथे लोड होत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची जे पोच पावती आहे, जे रिसिप्ट आहे ते तुम्ही प्रिंट रिसिप्ट या बटनावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं 1 रुपयाचं पेमेंट आणि पोच पावती घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकतात. तर अशा पद्धतीने हा एक महत्त्वपूर्ण परत तुमच्यासमोर एक व्हिडिओ होता. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.